महाविकास आघाडीच्या नेत्यांची उद्या एक महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे, विजय वडेट्टीवारांच्या उपस्थितीत ही बैठक होणार आहे. या बैठकीला मविआच्या सर्व आमदारांना उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. संध्याकाळी सात वाजता ही बैठक होणार आहे. या बैठकीत अधिवेशनातील रणनीती संदर्भात चर्चा होण्याची शक्यता आहे. शरद पवार, उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत ही बैठक होईल. अधिवेशनाची रणनीती या बैठकीमध्ये ठरणार असल्याचं कळत आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांची उद्या ही महत्त्वाची बैठक होते.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
महाविकास आघाडीच्या नेत्यांची उद्या एक महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे, विजय वडेट्टीवारांच्या उपस्थितीत ही बैठक होणार आहे. या बैठकीला मविआच्या सर्व आमदारांना उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. संध्याकाळी सात वाजता ही बैठक होणार आहे. या बैठकीत अधिवेशनातील रणनीती संदर्भात चर्चा होण्याची शक्यता आहे. शरद पवार, उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत ही बैठक होईल. अधिवेशनाची रणनीती या बैठकीमध्ये ठरणार असल्याचं कळत आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांची उद्या ही महत्त्वाची बैठक होते.